तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी Pallavi Patole Sulke my life my rule ह्या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. इथे सुगड पूजन करून आम्ही लागलो तयारीला. मेकअप केला, दागिने घालून आपली परंपरा असलेल्या लाखेचा चुडाही घातला. हा लाखेचा चुडा मकर संक्रांतीला अखंड सौभाग्यासाठी घातला जातो. ह्या गावच्या ठिकाणी चुडा घालताना बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो नवरा बायकोचा जोडा. हा चुडा गरम करून हातात घातला जातो. त्यानंतर आम्ही निघालो संक्रांतीची पूजा करायला. प्रथम देवाला वौसून घेतले. आमच्यामध्ये वौसून घेणे बोलतात, तुमच्यामध्ये काय बोलतात हेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. बरं, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. जर तुम्ही लाईक केला तर मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि त्यामुळे मला प्रोत्साहनही भेटेल. शेअर करा म्हणजे व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशनही तुम्हाला भेटेल आणि माझ्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदतही भेटेल. त्यानंतर आम्ही बसलो विड्याची पाने मांडून. याला संक्रांतीमध्ये विड्याची पाने न बोलता ओवसा बोलतात. हा ओवसा प्रत्येक सुहासिन स्त्री प्रत्येक सुहासिन स्त्रीच्या ओटीमध्ये घालते. माझ्या ओटीमध्ये 5 सुहासिनींनी घातला होता आणि मी त्यांच्या. त्यानंतर ओटीमधला ओवसा घेऊन देवाच्या पाया पडले. त्यानंतर मस्त असे फोटोही काढले.
त्यानंतर बापूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेलो श्री मंगलचंडिका प्रपत्ती करण्यासाठी. ही प्रपत्ती प्रत्येक स्त्रीने संक्रांतीच्या दिवशी सामूहिक करायची असते. श्री मंगलचंडिका प्रपत्ती म्हणजे आपत्ती निवारक करणारी, स्त्रियाला पराक्रमी बनवणारी आणि आध्यात्मिक शक्ती देणारी शरणागती आहे. ही केवळ कर्मकांड नसून जीवनात, प्रपंचात आणि अध्यात्मात पराक्रम आणणारी एक साधना आहे आणि म्हणूनच प्रत्येक श्रद्धावान ही प्रपत्ती करतोच करतो.
कुबुद्धी या सगळ्यांचा तू तुझ्या आईच्या सहाय्याने नाश कर. बाबा रे, माझ्या घरावर असणारी कुठलीही कुदृष्टी.
त्यानंतर घरी जाऊन दिवसभराचा उपवास गरमागरम तूप घालून पुरणपोळीने सोडला. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचा दिवस कसा होता तेही मला सांगा. Thank you.